नमस्कार. आता जानकी लताबाईंना खूप काही बोलते. आता लताबाई या निघून मंदिरामध्ये येतात. तर आता इकडे जानकीला ऐश्वर्याच्या कपाटामध्ये शोधत असताना पर्समध्ये एक फोटो सापडतो आणि तो फोटो जानकीच्या लहानपणीचा असतो. त्यामध्ये जानकीच्या आईने जानकीला घेतलेली असते उचलून, तो फोटो असतो आणि तो फाडलेला असतो. आता जानकीला ते बघून धक्का बसतो. जानकी ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याचा गळाच पकडते, गळा दाबते आणि विचारते, ऐश्वर्या बोल बोल, कोण आहे माझी आई आणि कुठे आहे माझी आई? माझ्या आईचा आणि माझा फोटो तुझ्याकडे कसा आला? लवकर बोल ऐश्वर्या, लवकर बोल. आता शेवटी ऐश्वर्या घाबरते आणि बोलते की लताबाई, लताबाई हीच तुझी आई आहे. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी लगेच लताबाईंना शोधायला लागते. तिला घरात लताबाई कुठेच सापडत नाहीत. मग ती गुलाबला विचारते, गुलाबदादा लताबाईंना बघितलं का? तेव्हा गुलाबदादा म्हणतात, त्या मगाशीच बाहेर पडल्या. तेव्हा जानकी आता बाहेर सगळीकडे शोधते आणि मंदिरामध्ये येते. मंदिरामध्ये गुरुजींना विचारते. तेव्हा गुरुजी म्हणतात, हो, गुलाबी कलरची साडी नेसलेली बाई आतमध्ये आहे. जानकी धावत आत येते आणि बघते तर लताबाई तिथे बसलेली असते. जानकी जाऊन तिला मिठी मारते. लताबाईंना पण आता कळून चुकलेलं असतं की जानकी हीच आपली मुलगी आहे. आता जानकी आई अशी हाक मारताच लताबाईंना खूपच बरं वाटतं. आता त्यासुद्धा आपल्या मुलीला घट्ट मिठी मारतात आणि लताबाई सगळं जानकीला सत्य सांगतात. हे मला सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं, ऐश्वर्या त्यासाठी मला पैसे देत होती. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. आता जानकी म्हणते, आता आपण दोघींनी मिळून ऐश्वर्याची चांगलीच जिरूया. तेव्हा लताबाई म्हणतात ठीक आहे आणि दोघीही घरी येतात. घरी आल्यावर सर्वजण घरी असतात. तेव्हा लताबाई आल्या आल्या ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतात. तेव्हा सारंग आणि ऐश्वर्या बघतच राहतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ओ काय करताय काय तुम्ही, तुम्ही मला का मारलत? तेव्हा ती म्हणते, गप्पा बस, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तूच मला सांगितलंस की पार्वती बनून या घरात यायला आणि त्यासाठी तू मला पैसे देत होतीस. मी पार्वती नाही आहे, मी तर जानकीची आई आहे. ते ऐकून आता सुमित्रा, नाना, ऋषिकेश या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय तुम्ही पार्वती नाही आहात? तेव्हा लताबाई म्हणतात, नाही, मला हे नाटक या ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं, त्यासाठी तिने मला पैसे दिले होते. या ऐश्वर्यासोबत तुमचा हा मुलगा सारंग देखील सहभागी आहे. ते ऐकून आता नानांना खूप राग येतो. नाना सारंगजवळ जातात आणि त्या चांगलंच त्याला तूड तूड तुडवतात. ऋषिकेशसुद्धा सारंगला चांगला चोप चोप चोपतो. सुमित्रा येऊन ऐश्वर्याच्या सटासट परत कानाखाली वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला असं वागताना? तरी जानकी मला सांगत होती की ऐश्वर्यावर विश्वास ठेवू नका, मी तिचं ऐकलं नाही आणि तुझ्यावर विश्वास ठेवला. परत एकदा तू माझा विश्वासघात केलास.
आणि सुमित्रा ही डोक्याला हात लावून खालीच बसते. तिला मोठा पश्चाताप झालेला असतो. जानकी येते आणि म्हणते, आई काळजी करू नका, मी यातून सगळ्यांना बाहेर काढेन, पण मी या ऐश्वर्याचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही, ऐश्वर्याला कधीच जिंकू देणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.